नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा मिळालेला होता, बट बहुतेक शेतकरी याच्यापासून वंचित होते, 75%साठी वाट बघत होते. तर त्याच्यात आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की जो राहिलेला 75% पीक विमा होता तो आता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होणार आहे. तर कसा होणार आहे? धाराशिव जिल्हा जो आहे मित्रांनो, धाराशिव जिल्हा, सोलापूर, अहमदनगर, वाशिम, हिंगोली, नागपूर, सातारा, अहमदनगर यांचा डिटेल आपण घेणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कुठेही स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. बघा, धाराशिव जिल्ह्याचा विचार केला तर 25% हा बहुतेक शेतकऱ्यांना मिळाला होता. मग राहिलेला जो होता तो मग तुळजापूर, परांडा, भूम, वाशी, लोहारा या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये सोयाबीन आणि कापूसचा जो 75% राहिलेला पीक विमा होता तो आता येण्यास सुरुवात झाली. याच्यामध्ये जे महसूल मंडळ पात्र होते त्यांना हे अनुदान आता मिळणार आहे. जर पुढचा विचार केला तर सोलापूर जिल्हा, सोलापूरमध्ये उत्तर सोलापूर, बार्शी, अक्कलकोट, पंढरपूर, मोहोळ, मंगळवेढा, माळशिरस, करमाळा आणि सांगोला हे जे जिल्हे आहेत, हे जे तालुके आहेत ते तालुके याच्यामध्ये पात्र झाले होते. यांच्या पण शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये 25% हा डिपॉझिट झालेला होता, बट उर्वरित जो होता 75% तो पेंडिंग होता. पुढचा जिल्हा जर बघितला तर अहमदनगर, अहमदनगरमध्ये 25% सुद्धा शेतकऱ्यांना मिळालेला नव्हता आणि राहिलेला जो होता 75% तो तर मग विचारच नाही. मग 25% प्लस 75% असे टोटल 90 महसूल मंडळांच्या अकाउंटमध्ये हा पैसा आता येणार आहे. त्याच्यामुळे तुमचं जर कुठलं काम राहिलं असेल तर लवकरात लवकर करून घ्या. वाशिमचा जर विचार केला तर वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये मागच्या आठवड्यापासून पैसे येणं सुरुवात झालं आहे. जो काही 25% अग्रिम पीक विमा होता, मग राहिलेला 75% जो आहे 75% पीक विमा पण आता त्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट होणार आहे. हिंगोलीचा विचार केला तर हिंगोलीसाठी 25% पेंडिंग होता, राहिलेला 75% मिळणार कुठून? मग 25 प्लस 75 हे दोघांपैकी एक तर 25 तरी मिळून जाईल, नाही तर मग 75 तरी मिळणार, किंवा दोघं 100% सुद्धा हा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये मिळू शकतो. याच्यामध्ये 29 महसूल मंडळही पात्र झाली होती आणि त्यांच्या अकाउंटमध्ये, त्या शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येणं सुरुवात आहे. पुढचा जर विचार केला तर साताऱ्याची पण सेम कंडिशन आहे. सातारा, नागपूर, बुलढाण्यामध्ये पण 36 जे महसूल मंडळ होते ते पात्र झाले होते, त्यांच्या अकाउंटमध्ये पण पैसे येणं सुरुवात होणार आहे. अमरावतीचा विचार केला तर अमरावतीमध्ये 91 महसूल मंडळी पात्र झाले होते आणि यांचं पेंडिंग का होतं तर पीक कापणी प्रयोग जो होता, पीक कापणी प्रयोगासाठी हे पीक विमा कंपन्या थांबल्या होत्या. पीक कापणी प्रयोग म्हणजे काय, एक तुम्ही पीक लावला आणि एक पीक कापणे म्हणजे ज्यावेळेस तुम्ही कापता याच्यामध्ये तुमचा जो खर्च लावला, तुम्ही जर 100 रुपये लावले असणार तर तुम्हाला 70च मिळत आहे, तुमची 30 रुपयाचं नुकसान झालं, ते 30 रुपये तुम्हाला भरून शासन काढते, म्हणजेच पीक विमा काढते. मग त्याच्यासाठी हे पेंडिंग होतं आणि म्हणूनच शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे 75% टाकणं पेंडिंग होतं. आता हे पीक पाहणीचा प्रयोग त्यांचा चालू आहे आणि शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे लवकरच डिपॉझिट होतील. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. धन्यवाद.